सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देते तेव्हा काय करायचं. तर या गोष्टीवरती आपल्याला दोनच ऑप्शन दिसतात, ते म्हणजे सहन करणे किंवा बोलून टाकणे. तर या गोष्ट दोन्ही गोष्टीमधलं नेमकं करायचं तर काय, कारण ती खूप जवळची व्यक्ती आहे आणि ती तुम्हाला त्रास देते. तर बघा, व्हिडिओ सु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, तर अगदी स्किप न करता हा व्हिडिओ पहा. तुम्हाला नक्कीच सहन या गोष्टीमधून तुम्हाला कळणार आहे सहन करायचं की बोलून टाकायचं. तर बघा, एक छोटंसं खेडेगाव असतं, त्या खेडेगावामध्ये आई आणि मुलगा राहत असतो. तर काय होतं, आईची परिस्थिती म्हणजे त्यांच्या घरची बेताची असते, त्यामुळं ती आई त्याला रोज काबाड कष्ट करून मुलाला शाळेत पाठवत असते. वेळ पडल्यास ती अगदी ब्लड डोनेट करून सुद्धा आपल्या मुलाचं शिक्षण पूर्ण करत असते आणि दिवस रात्र काम करून त्याला शिकवत असते, कारण तिला त्याच्या मुलाला मोठं झालेलं पाहायचं असतं. तर मग असंच एक दिवशी मुलाला शाळेतून घेऊन येताना तिला एक मुलगा रडत असलेला दिसतो आणि तो मुलगा रडतेला पाहून ती त्याच्या जवळ येते आणि त्याला म्हणते, का रे बाळा, काय झालं, का रडतोयस? तर तो मुलगा म्हणतो, आंटी मला खूप भूक लागलेली आहे. आणि त्यावेळेस मात्र ती म्हणती, चल बाळा, मी तुला माझ्या घरी चल, गरम गरम भाजी चपाती करून देते. आणि तो मुलगा अनाथ असतो. मग त्यावेळेस काय होतं, त्या मुलाला पण ती घरी घेऊन जाते, कारण त्या मुलाची तिला दया येते, ती खूप प्रेमळ असते. मग ती दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण देते, मोठं करते. वेळ पडली तेव्हा ती ज्यावेळेस पैशाची अडचण असेल त्यावेळेस ती ब्लड डोनेट करून त्यांचा सांभाळ करते. आणि मग दोन्ही मुलं मोठी होतात, दोघांनाही शहरात चांगल्या नोकऱ्या लागतात आणि दोघंही शहरामध्ये जातात, पण आई गावातच राहते. पण ज्यावेळेस तिला कळतं की आपल्या मुलांची लग्न झालेली आहे त्यावेळेस मात्र तिला राहवत नाही आणि स्वतःच्या सख्ख्या मुलाचं लग्न होऊन त्याला एक मुलगाही आहे असं तिला कळतं, तेव्हा ती नातवाला पाहण्यासाठी शहरात जाते. त्यावेळेस शहरात गेल्यानंतर तिचा मुलगा तिला ओळखच देत नाही आणि तो तिला शेजारची बाई म्हणून बायकोची ओळख करून देतो. आणि असं या पद्धतीने सतत तिचा त्या घरामध्ये अपमान होत असतो. ती त्याला सांगते की बाळा, मला स्वतःच्या मला नातवासाठी तरी मला इथे राहू दे आणि मी तुझ्याकडे आली आहे, मला तुझ्या इथं राहायचंय. पण तो तिला म्हणत असतो, तू गावाकडे जा, तू इथे राहू नकोस. आणि तो बायकोपासून या सगळ्या गोष्टी लपवत असतो की ही शेजारची बाई आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं असतं, त्याने सांगितलेलं नसतं की ही माझी आई आहे म्हणून. मग असंच ती आपल्या मुलासाठी किंवा आपल्या नातवासाठी सगळं सहन करत करत त्या घरात राहत राहत असते.
आजच एकदा काय होतं, ती आई बाजारात गेली असताना तिला ज्या मुलांनी ज्या मुलाला तिने सांभाळलं होतं, अनाथ मुलाला, तो मुलगा तिला पाहतो, त्याला ती आई दिसते आणि तिथे तो येतो आणि तिला नमस्कार करतो, पाया पडतो आणि तिला त्या ज्यावेळेस त्यावेळेस ती रडत असते त्यावेळेस तो म्हणतो, आई तुम्ही का रडताय? तर तो ती जी काही सर्व झालेली घटना आहे ती सांगते. मग त्यावेळेस तो मुलगा तिला म्हणतो, आई तुला हे सहन करण्याची काहीच गरज नाहीये, तू माझ्या घरी चल. मग तो तिला घरी घेऊन जातो. मग ती चार दिवस राहिल्यानंतर तिला वाटतं की आता आपण परत आपल्या मुलाच्या घरी जावावं. तो ने तरी ती सहन करत जरी राहिली तर शेवटी आई असते, तिला एक नातवंड असतं, त्यांच्यासाठी ती सगळं सहन करत असते आणि परत घरी जाते. आणि घरी गेल्यानंतर पल परत तिला कामवाल्या बाईची कामवाल्या बाईची उपमा दिली जाते, घरातली नोकरानी म्हणून समजलं जातं. तो काही तिचा मुलगा तिला आई म्हणत नसतो, असंच शेजारची वगैरे किंवा गावाकडची शेजारीण आहे असं तिला वागणूक मिळत असते घरामध्ये. तर ती फक्त सगळ्या या गोष्टी सहन करत असते आणि त्याचा परिणाम खूप तिला वाईट भोगावा लागतो. हळूहळू तिला तिची सूनसुद्धा त्रास द्यायला चालू करते. प्रत्येक गोष्टीवरून टोमणे द्यायचं, जेवायला द्यायचं नाही, सतत काम करत राहायचं. अशा वेळेस मग परत तिचा तो मोठ अनाथ मुलगा असतो, त्याला तिने मुलगा मानलेला असतो, तो येतो आणि तो स्वतः डोळ्याने हे सगळं बघतो घरी येऊन आणि परत आईला घेऊन जातो. आणि घेऊन गेल्यानंतर तो ती तो मुलगा म्हणतो, आई आता तू त्या घरी जायचं नाही, तू इथंच राहायचं आहे. असं म्हणल्यानंतर ती पण हा म्हणते आई आणि त्याच्याकडे राहते. राहिल्यानंतर बरेच दिवस असे जातात आणि परत तिचा तो मुलगा त्याच्या स्वार्थासाठी, कारण तो त्याचा मुलगा तिचा नातू तिच्याशिवाय राहत नाही म्हणून तिला परत घ्यायला येतो आणि खोटं खोटं तिला मग दाखवतो की मी आता बदललोय. पण त्यावेळेस मात्र ती आई गप्प बसत नाही, सहन करत नाही, जे काही आहे ते सगळं बोलून टाकते. तर या गोष्टीवरूनच तुम्ही जाणून घ्या, जर तुम्ही सहन करत बसला ना तर तुम्हाला सहनच करावं लागेल. आणि या सहन करण्यामुळे काय होईल की सतत तुमच्या डोक्यामध्ये विचार येत राहतील की त्या व्यक्तीसाठी मी इतकं केलंय पण तो व्यक्ती मला इतका का त्रास देतोय. तुमच्या डोक्यामध्ये सतत विचार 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 राहतील आणि त्याच्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल आणि तुम्ही आजारी पडाल, तुमच्या मागे आजार लागतील. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल तर सहन न करता गोष्टी बोलून टाकायला सुरुवात करा. ज्या त्या वेळेस गोष्टी जर तुम्ही बोललात तर तो कोणताही कोणीही व्यक्ती असू दे, घरातील बाहेरचा अगदी त्रास देणारा कोणताही व्यक्ती असू दे, परत तो तुमच्या वाट्याला जाणार नाही. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि ही छोटीशी गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.